दोन घास विथ आर्य या संकल्पनेतून रुग्ण नातेवाईकांची होते पोटाची सोय. घरातलं कोणी रुग्णालयात भरती झालं की सगळं घर रुग्णालयाभोवती फिरत राहतं. त्यामुळे नातेवाईकांना तर जेवायची चिंताच राहत नाही. बहुतेक शासकीय रुग्णालयातून लांबून लोक उपचारासाठी येत असतात. आपल्या निकटच्या माणसासाठी धावपळ करताना स्वतःच्या खाण्याची काळजी माणसाला नसते. हीच अडचण ओळखून दोन घास विथ आर्य या संस्थेने केईएम रुग्णालयाबाहेर अन्नदानाचा स्तुत्य उपक्रम हाती घेतलाय. या संस्थेतर्फे दररोज जवळपास 300 जणांना अन्नदान केलं जातं. या उपक्रमाची सुरुवात केवळ 50 फूडपॅकपासून करण्यात आली होती, परंतु आता याची संख्या वाढत असून दररोज एका वेळेला 300 जणांना हे अन्न दिलं जातं. या उपक्रमाला काही लोक स्वतः सहभागी होऊन आपले योगदान देण्यासाठी पुढे सरसावत आहेत, तर अनेक गरजू लोकांना हे अन्नदान लाभदायी ठरत आहे. Bureau report, Tej Marathi news.
नाम?
Again?
नाम.
Okay, I am Ketki Mahimkar, and the message I will say is, हम लोग का स्लोगन ही बोल रहा है कि with Arya a cause to pick. Everybody should pick this cause. It's yeah, thank you.
पहिलं तुमचं नाव सांगा ना आणि कुठं राहायला?
माझं नाव चंपक पांचाळ आहे. मी इकडे वाडिया हॉस्पिटलजवळ राहायला आहे आणि मला नंतर एक्सरसाइज आणि सकाळी मला वॉक करायला यायचं असते.
तुम्ही कधीपासून या उपक्रमासोबत आहात?
मी जवळजवळ मला इकडे येऊन 6 वर्ष झाली. मी सकाळी येतो 11:30ला आणि 12:30पर्यंत 1 तासपर्यंत असतो. मग दोन काम होते, म्हणजे ते लोकांची सेवा बी होते आणि ह्यांना थोडी मदत पण होते. मी व्हॉलेंटिअरचं काम करतो.
या संदर्भात काय सांगाल लोकांना, काही संदेश, चांगलं काही संदेश देऊ इच्छिता का?
त्यांना मी त्या संदेश त्यांना काय कोणाला नसेल त्याला आम्ही देतो जेवण काय. आणि याच्यामध्ये आमचं चपाती असते, भाजी असते, डाळ असते, भात असतो आणि एक केळं असतं. एवढं जेवण असते. आणि कधी कोणाचा वाढदिवस असतो तर कोण स्वीट वगैरे पण घेऊन येतात काय. आणि दिवाळीला किंवा अशा काय प्रसंगीमध्ये मध्ये पण आम्ही जलेबी फाफडा किंवा असं काहीतरी वाटतो आम्ही ह्या लोकांना सगळ्यांना.
वाढत्या महागाईमध्ये तुम्ही एवढं चांगला उपक्रम करताय, लोकांचा प्रतिसाद कसा आहे या सर्वांना?
काय लोक चांगलं बोलतात, बरं केलं तुम्ही आम्हाला, आमची सेवा केली, आम्हाला बरं वाटते जरा काय.
तुमचं नाव सांगा, तुम्ही राहायला कुठे, म्हणजे कुठे?
माझं नाव शीतल विक्रांत भाटकर, मी वडाळ्याला राहते.
ज्याच प्रकारे आपण इथे एक उपक्रम राबवता, तर नेमकं त्याच्याबद्दल काय सांगाल, कशी कल्पना सुचली?
2015मध्ये माझा 7 वर्षाचा मुलगा आम्हाला सोडून गेला. त्याला एक आजार झाला होता, नीमन पिक नावाचा.
तेव्हा मला असं होतं की रुग्णांची सेवा करावी, कारण की आम्ही पण त्याच ह्याच्यातून गेलो होतो. म्हणून मी KEM हॉस्पिटलला सेवा देण्यासाठी दररोज KEM hospital visit करायची. तेव्हा बघितलं की लोकांचे किंवा नातेवाईकांचे खूप हाल होते, त्यांना दोन वेळचं जेवण मिळत नाही आहे. ह्या कल्पनेने म्हणजे मी हे दोन घास हा उपक्रम सुरू केला. तर सुरुवातीला आम्ही 50 डबे हे सुरू केले. आता 2023मध्ये आमचे असे टोटल 1200 डबे वेगवेगळ्या शहरांमध्ये असे आम्ही हे डबे पोचवतो. आणि त्याच्यामध्ये आम्ही 3 पोळ्या, भाजी, एक केळ, डाळ खिचडी. आता सकाळचं तर इथे वरण भात असतं, बाकीच्या सेंटर्सवरती डाळ खिचडी असते आणि एक केळ, असं पूर्ण जेवण आम्ही लोकांना देतो.
2016 पासून तुम्ही चालू केलं, तेव्हापासून किती डबे होते आणि आतापर्यंतचं मार्जिन काय लोकांचं म्हणजे येण्याचं?
तेव्हा 50 डबे MUMBAI मध्ये आम्ही सुरू केलं होतं, तेव्हा आम्ही 50 डबे सुरू केले होते KEMच्या बाहेर. आता KEMच्या बाहेर आम्ही जवळजवळ 300 डबे देतो. आम्हाला अजून डबे वाढवायचे आहेत. बरेच लोक परत जातात, पण आर्थिक मदत मिळाल्याशिवाय किंवा फक्त काही 4 महिने करून आम्हाला थांबवायचं नाही. आम्हाला लांब म्हणजे जेवढं होईल तेवढंच करायचं आहे. तर त्यामुळे आम्ही हळूहळू एक एक पाऊल पुढे घालतो आहे. तर जशी लोकांची मदत येईल, लोक पुढे येतील आणि आम्हाला मदत करतील, तसे आम्ही नंबर्स वाढवू इकडचे.
या संदर्भात आपण लोकांना काही संदेश देऊ इच्छिता, म्हणजे काही मेसेज वगैरे काही देणार?
हां, म्हणजे खरंच इथे लोकांचे, कारण की MUMBAI मध्ये जे ह्या KEM हॉस्पिटलमध्ये जे रुग्ण येतात ते बाहेरून दूर दूर गावावरून येतात. राहण्याचे, खाण्यापिण्याचे बरेच हाल होतात त्यांचे. काय होतं, नातेवाईकांसाठी त्यांची इतकी धावपळ असते की पेशंटसाठी की त्यांच्या स्वतःकडे ते दुर्लक्ष करतात की औषधांसाठी म्हणजे 10 रुपयेसुद्धा त्यांच्याकडे नव्हते. सुरुवातीला जेव्हा आम्ही हा उपक्रम सुरू केला होता, आम्ही 10 रुपये चार्ज करत होतो त्यांच्या, कारण की पैशासाठी म्हणून नाही की एक रिस्पेक्ट त्या अन्नासाठी किंवा जेवण वेस्ट होऊ नये ह्या उद्देशाने आम्ही 10 रुपये चार्ज करतो. पण ते 10 रुपये देण्याची पण कधी कधी त्यांच्याकडे ते पैसे नसायचे. म्हणून आता कम्प्लिटली आम्ही करोनापासून हे कम्प्लिटली फ्रीमध्ये आम्ही हे जेवण वाटप करतो आता त्यांचं.
अजून पुढे या म्हणजे आपल्या उपक्रमाला एक्सटेंड करण्यासाठी काही मेसेज किंवा काय असं लोकांपर्यंत, जसं आपण करता तसं लोकांनी देखील केलं.
हां, तेच लोकांनी पुढे या. हां, म्हणजे लोकांनी एक दिवस म्हणजे जे कुठे वाढदिवस आहे तुम्ही साजरे करता किंवा ॲनिव्हर्सरी साजरे करता, ते तुम्ही आमच्याबरोबर येऊन इथे जेवण वाटप करून, म्हणजे आम्ही नाही सांगत की 100, आम्ही 150 किंवा आम्ही 300 लोकांना तुमची जे काही असेल तेवढं, म्हणजे एक मील तुम्ही स्पॉन्सर, एक मील आमचं 50 रुपयाचं आहे, तुम्ही एक मील स्पॉन्सर करा, तुमच्यावरती आहे. 1 2 जितके तुम्हाला पॉसिबल आहे तेवढे मील स्पॉन्सर करा आणि पुढे आणि हेल्प करू शकता आम्हाला.